Ghabadkund या चित्रपटाच्या सेटवर मी आत्ता आली आहे. खरं तर खूप मस्त वाटतंय की पहिल्यांदा चित्रपटाच्या सेटवर यायला मिळतंय आणि तोही इतका सुंदर सेट. संदीप आत्ता माझ्याबरोबर आहे. खूप स्वागत Rajshri Marathi.
Yes, thank you, thank you, thank you Rajshri Marathi.
कसा आहेस?
मी मस्त, एकदम छान, देखणा.
एकदम देखणा आहेस. आणि ही रूम म्हणजे हे हा जो काही सेट आहे ही काय सोन्याची खोली म्हणूया आपण, चल त्याला साधं नाव देऊया, गोल्डन रूम.
गोल्डन रूम.
आणि केवढी सुंदर आहे यार, फक्त सगळीकडे सोनं सोनंच दिसतंय फक्त, आहे ना. इथे येऊन कसं वाटतंय संदीप?
इथे येऊन आत्ता पहिली रिॲक्शन माझी अशी आहे की फक्त Ghabadkundला नाही तर मराठी सिनेमाला सुद्धा सोनेरी दिवस आता सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे आता थांबायचं नाही.
खरंय.
<laughs>
आणि नावच आहे Ghabadkund, सेज it all की घबाडे हे काहीतरी, राईट? तुझ्यासाठी काय सरेंडर मुमेंट होती या चित्रपटाची?
खरं सांगू, सुरुवातीला मी सिनेमा करायचा म्हणून होकार दिला, पण सरेंडर मुमेंट वॉज जेव्हा आम्ही या सेटवर आलो काही दिवसांपूर्वी, सेट तयार होत होता आणि हे सगळं ग्रँजर आणि आपण ज्या चित्रपटात काम करतोय त्या चित्रपटाचा सेट अशा प्रकारे उभारला जातोय हे माझ्या बाबतीतच पहिल्यांदा घडतंय. त्याच्यामुळे surrender moment was our set.
अगदीच. आणि प्रत्येक जण किती मेहनत करते. मग अशी ही रूम तयार होत होती, पण आत्ता ती पूर्णपणे तयार झाली आणि कित-, कित्येक जण मेहनत करतायत यासाठी. हे खूप मस्त आहे ना. खरं तर या सगळ्या गोष्टी व्ही एफ एक्समध्ये इझिली होऊ शकतात, पण तसं न करता ॲक्च्युली सेट उभा करण्याचं डिसिजन घेण्यात आलं.
येस, न नक्कीच. आणि मला असं वाटतं की हे ही फिल्म वेगळ्या अर्थानं ट्रेंड सेटर ठरेल की आपल्याकडे विशिष्ट वाड्यांमध्ये जाऊन रिअल लोकेशनला जाऊन शूट केलं जातं, ती चांगलीच गोष्ट आहे. परंतु आपल्याप्रमाणे सेट उभा करणं आणि तिथे आपल्याप्रमाणे ते शूट शांतपणे करता येणं ह्याच्यासारखी आनंददायी गोष्ट नाही. आणि तुम्ही जर सेट बघितलं असेल, विहीर बघितली असेल, ही सोन्याची खोली आहे, सगळं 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 म्हणजे सगळं जून आहे. त्या पारंब्या आलेल्या आहेत आतमध्ये, ओल आहे, जाळं जळमट आहेत, वटवाघूळ आहे, सगळं सगळं सगळं. म्हणजे तुम्हाला आल्यानंतर असं वाटेल की आपण सेटवर नाही तर कुठल्या तरी जुन्या काही वर्षांपूर्वीच्या वाड्यामध्ये आलेलो आहोत किंवा गुहेमध्ये आलेलो आहोत. तर मला असं वाटतं की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. डिरेक्टर, प्रोड्युसर विजनरी आहेत, मोठी व्हिजन आहे, मोठं काहीतरी करायचं आहे. आणि त्यांचं म्हणणं मला फार आवडतं की आपण साऊथचे सिनेमे, इतर सिनेमे हां आपण बघतो त्यांचे सिनेमे कौतुकाने, आता त्यांना आपला सिनेमा कौतुकाने बघू द्यायला पाहिजे.
अगदी. आणि प्रीतमच्या अल्ल्याड पल्ल्याडमध्ये सुद्धा तू होतास आणि आता पुन्हा एकदा Ghabadkundमध्ये. खरं तर ना हा दिग्दर्शकाचा विश्वास असतो ना एका नटावर की बाबा तो पिक्चर इतका सुंदर झाला किंवा इतकी ती छान नावाड्याची भूमिका तू साकारलीस, त्याच्यानंतर आता आणखीन एक प्रोजेक्ट घेऊन जाऊया, हा खरं तर विश्वास.
ते माझ्यासाठी सगळ्यात मोठं नेहमीच अवॉर्ड राहिलेलं आहे की एका डिरेक्टरला किंवा प्रोडक्शन हाऊसला असं वाटणं की Sandeep Pathak परत एकदा आपल्या चित्रपटामध्ये हवा, तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये एक गोष्ट असेल की परफॉर्मन्स आणि त्याच्यानंतर आपला प्रोड्युसरला त्रास होऊ न देणं, त्यांना त्यांनासुद्धा कम्फर्ट झोन तयार करणं आपण आपल्या बाबतीतला आणि वेळ पाळणं, ह्या सगळ्या गोष्टीत. कारण काय ना, मला प्रेक्षकांना, आपल्या Rajshri Marathiच्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की या ठिकाणी जर तुम्ही आता कॅमेरा फिरवलाच आहे सगळीकडे, जवळपास सेटवर आमच्या सव्वाशे ते दीडशे लोक काम करतायत, स्पॉट दादापासून प्रोड्युसर डिरेक्टरपर्यंत इतक्या लोकांची मेहनत आहे ना, त्यामुळे खूप नियम तुम्हाला पाळावे लागतात. वेळ पाळणं फार महत्त्वाचं आहे, कारण तुमच्यावर सगळं आहे, नटाला रिप्लेसमेंट नाही आहे <laughs> की एखादा मेकअपमनला काही झालं तर त्याच्या जागी दुसरा मेकअपमन येऊ शकतो, पण अभिनेत्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. आणि प्रोड्युसरचा विचार always back of the mind माझ्या असतो, म्हणजे सेटवर आल्यापासून ते रिलीज होईपर्यंत, प्रमोशनपर्यंत सिनेमा चालला पाहिजे, प्रोड्युसर जगला पाहिजे. आणि मला असं वाटतं की Ghabadkundच्या अनुषंगाने आमचे जे प्रोड्युसर आहेत ते इंटू फाईव्ह कमवतील आणि ते ह्याच्यापेक्षाही मोठमोठे सिनेमे मराठी आपल्या इंडस्ट्रीला देतील.
स्क्रिप्टिंग तर झालंय वाचून, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी वाचलेलं आहे, तुम्ही काही दिवसांचं शूट केलंय आणि आता ॲक्च्युली खरं खरं जर्नी सुरू होईल. पण मला सांग संदीप, आतापर्यंत जे काही तू वाचलंयस, जे काही परफॉर्म केलंयस, Ghabadkundबद्दल कोणती एक गोष्ट तुला असं वाटतंय की बाबा ही जरा चॅलेंजिंग मला वाटू शकते, ती काय?
<laughs> Ghabadkundमध्ये एरवी परफॉर्म करणं माझ्यासाठी ठीक आहे, म्हणजे मी ते करू शकतो, परंतु काही काही सिक्वेन्सेस जे आहेत ना, जिथे मला हार्नेस लावलेला आहे, पुल करतायत, उचलतायत, काही फाईट सिक्वेन्स आहेत, Devdatta नागेसोबत माझी फाईट आहे, हां, आणि काही काही फाईट ह्या अंडर वॉटर आहेत, तर ते माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे. <laughs>
अगदी. आणि ना हा अख्खा सेट बघितल्यानंतर, तुम्हा कलाकारांशी गप्पा मारल्यानंतर खूप उत्सुकता वाढली आहे या चित्रपटाची की आता नेमकं काय प्रेक्षक बघणार आहेत किंवा काय असणार आहे घबाड बाबा हे खरं तर.
हा नाही, प्रेक्षकांना ही फिल्म खूप आवडेल आणि लोकांना ना घाबरवून घ्यायला खूप आवडतो स्वतःला स्वतःला त्याच्यामुळे लोक रिपीट ऑडियन्स परत परत येऊन ही फिल्म बघतील. लोकांना सेटचं मराठी प्रेक्षकांना खूप कौतुक वाटेल, लोक डोक्यावर घेतील ही फिल्म, अशी आम्हाला खात्री आहे. कारण चांगलं जेव्हा आपण देतो ना तेव्हा त्याला प्रेक्षक असतो. तुम्ही चांगलं जेवण द्या, तुम्हाला हॉटेलमध्ये गर्दी होणार, तुम्ही चांगला चित्रपट द्या, चित्रपट हाऊसफुल होणार. आल्याड पल्याड झालाच की हाऊसफुल. किंवा आता जे मराठी सिनेमे आले गेले दोन तीन, म्हणजे जारण असेल, आता थांबायचं नाही असेल, हे सगळे चित्रपट लोक प्रेक्षक गर्दी करतायत आणि या सिनेमाला सुद्धा आमच्या मेहनतीला नक्कीच प्रेक्षक घबाड या शब्दाच्या साजेस असं घबाड आम्हाला देतील असं मला वाटतं.
येस, आणि खूप शुभेच्छा तुला पुढच्या सगळ्या जर्नीसाठी, या चित्रपटासाठी. All the very best Sandeep, thank you.
Thank you, thank you.